गीत सादर करणार आहे आणि आपण सर्वांनी ते करायचं आहे आणि त्या गाण्याचं बोल आहे माझ्या हातात. चला मग आपण स्टार्ट करूया. One two three start. माझ्या हातात, माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. कधी कधी माझे हात डोळ्यावर जातात.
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 वाईट काही पाहू नको सर्वांना सांगतात.
वाईट काही पाहू नको सर्वांना सांगतात.
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
कधी कधी माझे हात कानावर जातात.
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 वाईट काही ऐकू नको सर्वांना सांगतात.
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 माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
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 कधी कधी माझे हात तोंडावर जातात.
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 वाईट काही बोलू नको सर्वांना सांगतात.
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 माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
माझ्या हातात जादू आहे पहा पहा माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
सर्वांचं.